मी आज प्रॉपर जर पाहिलं गेलं, आज वडगाव गावामध्ये आलेलो आहे शंकर धाडगे यांच्या शेतामध्ये. आज जर पाहिलं गेलं शंकर धाडगेंना आपल्या सनेज मार्केटिंग प्रायव्हेट लिमिटेडचे सनेज ॲग्रोचे product Sun Maharaja, Sun Black Gold, Flower Plus आणि ग्रोमॅक्स हे प्रोडक्ट दिले होते. तर त्यांना जो रिझल्ट आला आहे आपण त्यांच्या तोंडे ऐकू आपण. नमस्कार, नाव काय म्हणलं आपले?
नमस्कार. शंकर शिवाजी धाडगे.
अच्छा, गाव?
गाव वडगाव तांदळे, जिल्हा अहमदनगर, तालुका नगर.
अच्छा, हां. जे आता सनेज मार्केटिंग प्रायव्हेट लिमिटेडचे जे प्रोडक्ट तुम्ही वापरलेत बाबा, त्याच्यातून तुम्हाला काय रिझल्ट आला?
आम्हाला म्हणजे झाडं म्हणजे आमचे एकदम टवटवीत झाले आणि लिंबामध्ये थोडा बदल जाणवता आम्हाला.
हां
म्हणजे लिंबाची जी क्षमता आहे वाढण्याची ती स्पीडने होऊ राहिली.
हां, अच्छा, ठीक आहे. बरं, आता एवढं तुम्हाला जे मी प्रोडक्ट दिले होते बाबा, जबरदस्त आहे सांगितलं होतं तुम्हाला, मारल्यानंतर तुम्हाला असं वाटतंय की बाबा खरंच हे प्रोडक्ट जबरदस्त आहेत म्हणून?
हां हां. हो, आम्हाला त्याच्यापासून नक्कीच फायदा झालेला आहे.
हां,
आमची झाडं खूप म्हणजे त्याच्यामध्ये बदल झाला आहे खूप. म्हणजे पहिले ना झाडाचे पानं पिवळे होते, आता पूर्ण झाडं आहेत ना पूर्ण हिरवे झाले.
अच्छा. मग आता तुम्ही डोंगरे साहेब, की तुमच्या शेतकरी बांधवांना तुम्ही हे काय सजेस्ट करू शकता की बाबा हे प्रोडक्ट कसे आहेत?
शेतकरी बांधवांना हीच विनंती आहे की बाबा हेच महाराज सन महाराजा प्रोडक्ट्स हे कंपनीचे प्रोडक्ट्स एकदा वापरून बघा, त्याच्यापासून तुम्हाला निश्चितच रिझल्ट भेटेल चांगला.
येस येस, ओके, धन्यवाद साहेब.
धन्यवाद.